संतोष देशमुखांच्या भावाचे आंदोलन 4 तासानंतर मागे, जरांगेंना मिठी मारता धनंजय देशमुखांना अश्रू अनावर. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना उलटलाय आणि त्यांच्या हत्येनंतर गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मोर्चा काढण्यात येत होता. त्यानंतर आज संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आक्रमक होत स्वतः पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. जवळपास 2 तासांपासून अधिक काळ त्यांचं आंदोलन सुरू होतं. यानंतर मनोज जरांगे पाटील आणि बीडचे SP यांनी संवाद साधल्यानंतर धनंजय देशमुखांनी आंदोलन मागे घेतलं. पाण्याच्या टाकीवरून उतरता धनंजय देशमुखांनी मनोज जरांगेंना मिठी मारत जोरजोरात हंबरडा फोडला. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. माझ्या भावाला ज्यांनी संपवलं, ज्यांनी कटकारस्थान केलं त्यांना फाशी द्या अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली. मला अस्वस्थ वाटतंय, उलट्या होत आहेत, मी काही वेळाने बोलतो असंही त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगितलं आहे.
सगळ्यांना फाशी द्या का न्याय मागतोय मी माझ्या भावासाठी आणि मागत.
Bureau report, SBN Marathi, Beed.